karnataka तील belgaum शहरापासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर असणारा एकशे सत्तर फुटावरून कोसळणारा अप्रतिम धबधबा, सन अठराशे सत्याऐंशी साली सुरू झालेले आणि आजतागायत सुरळीत चालू असणारे भारतातील पहिले जलविद्युत निर्मिती केंद्र आणि याच विजेवर चालवली जाणारी एकशे तीस वर्ष जुनी कापड मिल, एक हजार वर्षापेक्षा जुने असणारे चालुक्य शैलीतील श्री महालिंगेश्वर मंदिर, बसवेश्वर मंदिर आणि अन्य लहान मंदिरे. नमस्कार, मी मयुरी आणि आज आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र gokak आणि gokak धबधबा. gokak karnataka तील belgaum साठ किलोमीटर अंतरावर आहे. इथे तुम्ही स्वतःच्या वाहनाने किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टद्वारे पोहोचू शकता. रेल्वेने येणार असाल तर घटप्रभा रेल्वे स्टेशनपासून तुम्हाला gokakसाठी बस किंवा वडाप मिळू शकतात. घटप्रभा नदीवरचा हा सुंदर पूल ओलांडून आपण gokakमध्ये पोहोचतो. gokakमध्ये पोहोचताच आपल्याला इंग्रजकालीन सुंदर वास्तू पाहायला मिळते. ही वास्तू म्हणजे एकशे तीस वर्षापासून अखंड चालू असणारी gokak स्पिनिंग मिल. येथील फॅक्टरी आउटलेटमध्ये या मिलमध्ये बनवलेले कपडे तुम्ही खरेदी करू शकता. मिल समोरील रस्त्याने खाली उतरून आपण महालिंगेश्वर मंदिराकडे जाऊ शकतो. वाटेत तुम्ही बेळगावचा प्रसिद्ध कुंदा, बर्फी, कणीस, बाकी फळे, लहान सहान खेळणी खरेदी करू शकता.
तर आता आपण त्यांच्याकडून पहिलवान खुराक घेतलेला आहे. खूप मस्त टेस्ट होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथे पण तुम्हाला पायनॅपल वगैरे पाहायला मिळेल.
इथे तुम्हाला सुरुवातीला बसवेश्वर मंदिर पाहायला मिळेल. इथे तुम्हाला रेखीव खांबाच्या आधारावर बांधलेला सभामंडप, सुंदर बसवेश्वरांची प्रतिमा आणि शिवलिंग पाहायला मिळेल. मंदिराची बाहेरील बाजू आणि मंदिराचा कळस आखीव, रेखीव आणि समांतर आहे.
बसवेश्वर मंदिरापासून खाली उतरल्यावर आपण महालिंगेश्वर मंदिरापाशी पोहोचतो. या भागामध्ये उपलब्ध असणाऱ्या बलवा दगड म्हणजेच gokak स्टोनपासून हे सुंदर मंदिर बांधलेले आहे. एक हजार वर्षापेक्षा जुने असणारे हे मंदिर आजही दिमाखात उभे आहे. मंदिराचा सभागृह नक्षीदार आणि सुंदर रंगात रंगवलेल्या खांबावर उभे आहे. मंदिरासमोर नव्याने बसवण्यात आलेला ग्रॅनाइटपासून बनलेला नंदी आहे. मुख्य मंदिरातील महालिंगेश्वराची प्रतिमा आणि शिवलिंग खूप सुंदर आहे. महालिंगेश्वर मंदिरापासून खाली उतरल्यावर तुम्हाला घटप्रभा नदीचे मोठे पात्र आणि gokak धबधबा पाहायला मिळेल. एकशे सत्तर फुटावरून कोसळणाऱ्या या धबधब्याची रुंदी पावसाळ्यात पाचशे ऐंशी फुटापर्यंत पसरते. पावसाळ्यात अकराळ विक्राळ दिसणारा हा धबधबा दरवर्षी असंख्य पर्यटकांना आकर्षित करत असतो.
या धबधब्याच्या पायथ्याशी अठराशे सत्याऐंशी साली स्थापन झालेले भारतातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. घटप्रभा नदीच्या बाजूने असणाऱ्या कॅनलद्वारे भुयारातून या जलविद्युत निर्मित केंद्रात पाणी पुरवले जाते. एकशे तीस वर्षापासून अविरत चालू असणारे हे जलविद्युत केंद्र स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे. gokak धबधब्याच्या दुसऱ्या बाजूला gokak व्ह्यू पॉइंट आहे, जिथून gokak धबधब्याचा मस्त नजारा पाहायला मिळतो. gokakपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर गोदाचिन मिल्की हा धबधबा आहे. gokak ट्रिपला आल्यावर तुम्ही या धबधब्याला सुद्धा भेट देऊ शकता. या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.